Sangmner vidhansabha मतदारसंघ दोनशे सतरा शिवसेना पक्षाचे उमेदवार अमोल खताळ पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कारण काल जे संगमनेरमध्ये जो प्रकार झाला, विक्रम खताळ जे बी जे खताळांचे नातू सांगतात, त्यांच्यापेक्षा जास्त अधिकार खताळ घराण्यावर पिंपरण्याचा आमच्या वडिलांचा होता. मला एक सांगायचंय का जो काही पक्ष प्रवेश झाला तो चुकीच्या मार्गाने झालाय. त्यांच्या वडिलांचं नाव कधीही, त्यांच्या आजोबांचं नाव कधीही थोरात कुटुंबियांनी कधी घेतलं नाही, तर त्यांना विखे कुटुंबाने जिवंत ठेवलेलं नाव म्हणजेच खताळ, बी जे खताळ पाटील. विखेंचीच मागणी, विखेंच्याच कार्यक्रमात लोणीला नेणं, अन्न समारंभात अध्यक्ष बनवणं, हे तालुक्यात त्यांची ओळख विखेंनी नंतर ठेवली, थोरातांनी नाही. त्यांचा पुतळा करणार नाही, काहीच नाही. हे दोन दिवस वाजन आणि नंतर बंद होऊन जाईल. मला एक सांगायचं आहे का आज विखे जे करू शकतात तालुक्यात ते कुणीच करीत नाही. कोरोना काळामध्ये विखेंनी जे मदत केली, माझ्या पिंपरणे गावात माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने माझ्या गावातल्या लोकांना वाचवलं, मदत केली. अनेक असे प्रश्न सांगता येतील की इथं किती वेळ झालं शालिनीताईंच्या माध्यमातून त्याचं नारळ सगळ्या घरांनी फोडला होता थोरात कुटुंबाच्या, पण ते करू शकले नाही. निळवंड्याचं पाणी आज जे आलंय ते फक्त विखेंमुळंच आलंय. विखे आणि विखे आमचा पक्ष, विखे पाटील हाच आमचा पक्ष आणि विखे पाटील जिकडे राहतील तिकडे आम्ही राहू. विक्रम खताळांनी धांदरफळला सभेमध्ये सांगितलं का शिवसेनेला मतदान करा अमोल खताळांना, आणि काल त्यांना अचानक असं कुठलं वादळ त्यांच्यात घुसलं का त्यांना आमदारकीचं तिकीट दिलं नाही. अरे तिकीट पाहिजे होतं तर संगमनेरमध्ये राहणं गरजेचं होतं, लोकांच्या संपर्कात राहणं गरजेचं होतं. जे बी जे खताळांचं नाव आहे ते तुम्ही घालू नका अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि आज जे लोक जिवंत आहे आमच्या वडिलांसारखे त्यांना पाहू द्या, एकदा का थोरात पडलेत आणि अमोल भाऊचा विजय झाला तर त्यांना असे अनेक तालुक्यातील म्हातारे लोक आहे, बापूसाहेब गुळवेंसारखे माणसं आहे, अनेक अण्णा भोसलेंसारखे माणसं आहे, अशा माणसांना एकदा आनंद होऊ द्या. आणि आज जो संगमनेर तालुक्यामध्ये सहकार दिसतोय तो फक्त बी जे खताळ पाटलांमुळेच होता. दत्ता देशमुख, कॉम्रेड कारभारी मामा, कारभारी कडलक, दत्त नावं सांगता येतील, सुर दुर्वे नाना यांनी सहकार उभा, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी पहिला संगमनेरचा साखर कारखाना उभा केला. त्यात विखेंचं सहकार्य जास्त होतं, पण नंतर काही कालावधीत खताळ पाटील मंत्री झाले आणि त्यांच्या विरोधात जे थोरात कुटुंब आले त्यांनी त्यांना सांभाळण्यासाठी थोडं आणलं, तर त्यांनी ते पूर्ण गिळूनच घेतलं. आणि थोरात विक बी जे खताळांचं नाव खूप मोठं होतं, तर ह्या मुलाला समजलं नाही का ज्यांच्या आजोबांना ज्यांनी संपवलं त्यांच्याच पंक्तीला तुम्ही जाऊन बसले. बी जे खताळ जिवंत असते तर यांना घरात सुद्धा घेतलं नसतं, अशी वस्तुस्थिती आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे का बाबांनो, हे जे झालंय तो प्रकार अतिशय निंदनीय आहे, त्याला कुणी माफ करू शकत नाही आणि याचा काही परिणाम अमोल खताळ किंवा विखे पाटलांवर होणार नाही. जे म्हणतात का महसूल मंत्र्यांच्या जवळ राहिलं तर पद भेटतंय, अरे महसूल मंत्र्यांच्या जवळ राहिलं नाही, अख्खा महाराष्ट्र महसूल मंत्र्यांच्या जवळ आहे. तुम्ही तुम्हाला ते जवळ घेत होते आजोबांच्या नावाखाली, तुम्ही ते सोडली तुमची पातळी, तर आता त्याला कधी माफ होणार नाही, एवढं बोलून थांबतो.